जय खानदेश. आपल्या खानदेशचा अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजेच कानुबाई उत्सव. आणि हा कानुबाई उत्सव पहिल्या दिवसापासून तर विसर्जनापर्यंत काव्य स्वरूपात. श्रावण महिना पावसाच्या सरी, कानुबाई उत्सव आठवण येती. बोलवा बैठक भाऊबंद सारी, मायचा उत्सव करू म्हणती. गावात सारा आनंद झाला, बाहेरगावीही निरोप धाडिला. रोटचे नियोजन मनी धरिले, घर बघा सारे स्वच्छ करिले. तीन दिसाचा उत्सव भारी, नाचू लागली ज्येष्ठ ही सारी. कानुबाई मुखी हर्ष दाटला, बघा मातेला आनंद झाला. नागपंचमी बघाना झाली, येत्या शनिवारी वाट पाहती. कानुबाई घरी ही तयारी झाली, कोणाच्या घरी पाहुणी न आली. कानुबाईची बघा आली रे साद, गावभर झाला ढोलांचा नाद. फुलाचा हार ओवाळणी देई, मायच्या पायाला नमन घेई. सजले मंडप दिव्याची आरती, शंख वाजे तव मंत्राची भरती. गहूच्या ओटी साखरेचा हसरा, मातेच्या कृपेने दुःख सारे विसरा. शेजारी पाजारी बांधती तोरण, गंध पुष्पांनी बहरले अंगण. गल्लीत पडलाय पाण्याचा सडा, कानुबाईच्या दंडात सोन्याचा कडा. उखाणा घेती श्रीशक्ती उभी, मायेचं रूपही तेज दिसती. उंबरठ्यापाशी नांदते श्रद्धा, तोंडी निघती जय कानुबाई माता. पहिला दिवस शनिवार येती, सप्त्या पूजन तयारी करती. झुंजूर मुंजूर सायंकाळ झाली, दिवा लावला तुळशीपाशी. घराच्या मध्यात मोकळी जागा, भिंतीला लावला सपत्या पूजा. हळदी कुंकूने पूजन झाले, धूपदीप आणि नैवेद्य दिले. नैवेद्य भाकर तांदुळा भाजी, गुळ भात आणि सप्त्या खिचडी. सप्त्यासमोर भाऊबंद आली, रोटचे गहू रास लावती. घरी असती दावणीला ढोर, त्यांच्या नावानी मग पाच त्या मुठ. झाली ना झाली केवडी रास, लावला कापूर दिव्याची वात. पडला प्रकाश भाऊबंदवर, झाली ना बघा केवडी रास. बघा हो बघा प्रसाद घ्याना, रोट दयाला तयार भाना. घराचा ओठा मांडीला घट्या, देरणी जेठ दयाला बसा. म्हणा ओ म्हणा कानुबाई गाणी, लता मायची गोडती वाणी. अहिराणी गाणी जगात भारी, गावनी शहेर फरक नाही. झाले हो झाले रोट दळून, पुढे ठेवती कान्हू कनेर. दुसरा दिस रविवार आज, कानुबाई केला मुकुट साज. दुपार झाली लगबग सुरू, पुरण पोळीचं नैवेद्य करू. घेतले नीट रोटचे पीठ, चुली ठेवले खापर नीट.
कानबाई समोर दिवा तो पेटलाय, मातीच्या चुलीवर नैवेद्य शिजलाय. दर्शन घेती जाती ना पाती, रोटचा प्रसाद भाऊबंदसाठी. दुःखाचं ओझं टाकून देता, कानूच्या चरणी नमन करता. डफाने घेतले चोपाचे घाव, कानूच्या कुशीत विसावला गाव. कानुबाई समोर बैसल्या बाया, कनेर कानुबाई दोघांची माया. नंदुरबारपासून यावलपर्यंत कानुबाई रानबाई राज्य सर्वत्र. मांगी तुंगीचे साक्ष ते देताय, कानू मातेचं महात्म्य सांगताय. वडाचं झाड साक्ष देतय, कानुबाईच्या छायेत सुख ते भेटतय. कानूचं दर्शन पावन झालंय, कणाकणातून तेज बरसतय. वर्षानुवर्ष चालत आलंय, खानदेशानं कानूचं प्रेम ते जपलंय. तिसरा दिस उगवला सोम, घरी राहिला असा बरं कोण. तिसऱ्या दिवशी होई विसर्जन, हृदयात राहे तिचे दर्शन. पाटावर बसली तुळशीपाशी, ओवाळती लेकरे घे माय कुशी. ओढा ताणीत दिला आधार, उंबरठ्यापाशी तूच साचार. पावसाची राणी उन्हाची छाया, भक्ताच्या दुःखाला तुझीच माया. ढोल ताशा वाजे ताशा बोले जोर, मायचं नाव घेता थरारती ढोर. नाचती लेकरे झिम्मा फुगडी, ताशाचा आवाज डफते साथी. वाजत गाजत गंगेवर जाती, कान्हू कनेर गजर ओठी. डोळ्यानचेही फेडले पांग, ध्वजले जिम ढोलांची रांग. आंघोळ घालती नदीच्या धारे, गाणं म्हणती उभी बंधारे. कापूरनी आरती गजर लावू, कानुबाई मायनी जतरा जाऊ. गावकऱ्यांचं एकत्र येणं, कानुबाई नावानं स्नेह बहरणं. भाऊबंद सारे घरी ते आले, कानूच्या चरणी लीन ते झाले. शिल्लक रोट जेऊ चला रे, भाऊबंद सारे एक ते व्हारे. कान्हदेशची माती कान्हदेशचा मान, बळकट ते बाहू ताठती मान.
करीतो तुम्हाला लताचा सूत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कान्हदेश.
धन्यवाद. आशा करतो की तुम्हाला हे गीत आवडलं असेल आणि या माझ्या स्वलिखित कानुबाई मातेच्या उत्सवासंबंधित या गीताच्या एकोणसाठ कडव्यातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हे गीत आवडलं असेल तर नातेवाईकांना, मित्रांना नक्की शेअर करा आणि तुम्ही हे गीत कोणत्या गावातून ऐकता आहात, तुमच्या गावाचं नाव नक्की कमेंट्स करा. या गाण्याविषयी तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतील त्या नक्की द्या आणि हे गीत स्वच्छ चांगल्या अशा संगीतासह, सुरासह तुमच्या भेटीला लवकरच आणत आहोत, म्हणून हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.